श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि याच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, शारदीय नवरात्र उत्सव बावीस सप्टेंबरपासून सुरू होतोय, म्हणजे पहिली माळ आपली बावीस सप्टेंबर रोजी आहे. तर ह्या बावीस सप्टेंबरला म्हणजे पहिल्या माळेला आपल्याला एक लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय करावायचा आहे. त्यासोबतच पहिल्या दिवसाचं आपल्या आईचं रूप कोणतं, नैवेद्य कोणता द्यायचा आहे किंवा ज्यांच्याकडे घटस्थापना केली जाते त्यांनी घटाला माळ कोणती अर्पण करावायची आहे, त्यासोबतच या दिवसाचा शुभ रंग कोणता आहे, या माहितीचा सविस्तर व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. आणि आपल्याला ही सेवा फक्त पहिल्याच दिवशी म्हणजे घटाच्या पहिल्या माळेलाच ही सेवा करावायची आहे. तर आवर्जून व्हिडिओ स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल की आपल्याला कुठली सेवा करायची आहे, की जेणेकरून आपल्याला म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा होईल किंवा प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी सुद्धा ही सेवा खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा. पहिल्या माळेच्या आईचं रूपाचं नाव आहे शैलपुत्री. हिमालय राजाची ही कन्या होती म्हणून आईला शैलपुत्री या नावानं संबोधले जाते. त्यासोबतच आईला पार्वती या नावाने सुद्धा ओळखलं जातं. त्यासोबतच आजचा शुभ रंग आहे पांढरा. तर रंगांचा विचार कराल तर कुठलेही शास्त्रीय किंवा आध्यात्मिक कुठल्याही धर्मग्रंथामध्ये रंगांचा उल्लेख आलेला नाही की नऊ दिवसामध्ये आपण ह्या नऊ प्रकारच्या साड्या किंवा नऊ प्रकारचे रंग घातले पाहिजे असा कुठेही उल्लेख आलेला नाही. कारण महिषासुरांसोबत आईने हे युद्ध केलेलं होतं. कारण तुम्ही दुर्गा सप्तशतीमध्ये पाहिलेलंच आहे, सगळ्या युद्धाचं वर्णन आहे आणि युद्ध काळामध्ये आपण वस्त्रांचा विचार करत नाही. तर त्यामुळं म्हणजे धार्मिक याला कुठलंही अधिष्ठान नाही, परंतु प्रत्येक रंगाचं एक वैशिष्ट्य असतं. जसं की पांढरा रंग हा शांततेचं प्रतीक मानला जातो, हिरवा रंग हा प्रगतीचं प्रतीक मानला जातो, गुलाबी रंग हा प्रेमाचा रंग मानला जातो. त्या पद्धतीनं म्हणजे प्रत्येक रंगाच्या मागं एक आपण विशिष्ट आपली एक धारणा आहे की हा रंग परिधान केला तर आपल्या आयुष्यामध्ये ह्या गोष्टींची प्रगती होते किंवा हे एक त्याचं एक प्रतीक आहे. म्हणून प्रत्येक वेगवेगळे रंग आपल्या आयुष्यामध्ये यावेत किंवा आपलं आयुष्य सगळ्या रंगांनी बहरून जावं. कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुखदुःख तर असतंच, परंतु सुखामध्ये सुद्धा सुखाची तीव्रता अधिक असणारं म्हणजे खूप आनंद देणारं आणि साधारण आनंद देणारं असे म्हणजे काही घटना घडत असतात. त्याच पद्धतीनं प्रत्येक रंग आपल्या आयुष्यामध्ये असावा, प्रत्येक रंगाने आपलं आयुष्य भरून जावं याकरिता कदाचित हे रंगांचं अधिष्ठान, रंगांची प्रथा पडलेली असावी. तर ह्या पहिल्या माळेचा रंग आहे पांढरा रंग आहे आणि त्यासोबतच आपल्याला पहिल्या माळेला घटाला पिवळ्या रंगांची पिवळ्या रंगाच्या फुलाची माळ अर्पण करावायची आहे. मग कुठल्याही पिवळ्या रंगाची फुले जर तुम्हाला मिळाली असतील तर तुम्ही त्याची माळ घटाला अर्पण करू शकता. त्यासोबतच आज आपल्याला आई शैलपुत्रीला शुद्ध तुपाचा नैवेद्य द्यायचा आहे आणि आपल्याला दिवसभर एका मंत्राचं पठण करायचंय. तो तो मंत्र असा की ओम देवे शैलपुत्रे नमः. आपल्याला दिवसभर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला ह्या मंत्राचं पठण करावायचं आहे. त्यानंतर आता पाहूया आपण लक्ष्मी प्राप्तीची सेवा, जी आपल्याला फक्त आवर्जून आणि आवर्जून पहिल्याच दिवशी करावायची आहे. तर ती सेवा कोणती आणि त्या सेवेसाठी काय काय लागणार आहे? तर साधी सोपी सेवा आहे, कारण आपण दररोज या सेवा करू शकत नाही, तर काही दिवसांचं काही सणांचं औचित्य साधून आपण ह्या सेवा करत असतो. तर आवर्जून ही सेवा नवरात्रातल्या पहिल्या माळेलाच करायची आहे. तर माझ्या सगळ्या भगिनींनी ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेलाय तर त्यांनी सगळ्यांनी ही सेवा करावी, जेणेकरून त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या घरामध्ये लक्ष्मीची कमतरता उणीव कधीही भासणार नाही, किंवा ज्यांच्याकडे अर्थार्जनाचे मार्ग नाहीत त्यांना अर्थार्जनाचे मार्ग सापडतील, त्यांच्याकडे लक्ष्मी स्थिर राहत नाही, त्यांच्या लक्ष्मीला खूप म्हणजे मार्ग सापडत, बाहेर जाण्यासाठी मार्ग सापडतात, अशांसाठी म्हणजे त्यांची प्राप्त लक्ष्मी ही स्थिर राहावी यासाठी सुद्धा ही सेवा खूप महत्त्वाची आहे. सेवेसाठी आपल्याला लागणार आहे पाच अखंड इलायची, अखंड लवंग, ज्या लवंगाला फूल आहे तर अशाच पद्धतीच्या पाच लवंगा घ्यायच्यात, पाच इलायची घ्यायच्यात आणि एक सुपारी घ्यायची. ह्या म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. जेव्हा आपण म्हणजे जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असाल तर तुम्ही पाठ झाल्यानंतर सेवा करा, जर तुम्ही पाठ करत नसाल तर तुमची रेग्युलरची पूजा झाल्यानंतर तुम्ही ही सेवा करा. जर तुमच्याकडे घट असतील तर तुम्ही घटांच्या समोर बसून ही सेवा करू शकता. तर आपल्याला पाच लवंग घ्यायच्यात, पाच इलायची घ्यायच्यात आणि एक सुपारी घ्यायची आणि हे सगळं आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचंय आणि डाव्या हाताने आपल्याला एक नवार्णव मंत्राची माळ करायची आहे. तर नवार्णव मंत्र कोणता? ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. या मंत्राची पूर्ण आपल्याला एक माळ होईपर्यंत हे म्हणजे सगळं साहित्य पाच लवंग, पाच इलायची आणि एक सुपारी हे उजव्या हातात घ्यायचे आणि डाव्या हाताने आपल्याला एक पूर्ण माळ करून घ्यायची. आणि ते झाल्यानंतर जे आपल्या हातातलं जे साहित्य आहे ते साहित्य सगळं आपण एका वाटीमध्ये किंवा जर तुमच्याकडं लाल रंगाचं वस्त्र असेल तर ते तुम्ही लाल रंगाच्या एखाद्या वस्त्रामध्ये बांधून ठेवा आणि लाल रंगाचं कोरं वस्त्र तर आता तुमच्याकडे घरात नसेल तर अशा वेळेस या सगळ्या गोष्टी तुम्ही छोट्या प्लेटमध्ये किंवा छोट्या वाटीमध्ये सगळ्या वस्तू ठेवून द्यायच्यात. आणि ज्या ठिकाणी तुमचे घट आहेत, जर तुमच्याकडे घट नसतील तर तुमच्या देवघरामध्ये किंवा तुम्ही वेगळी म्हणजे घट नाहीत परंतु तुम्ही म्हणजे तुमच्याकडे टाक आहे किंवा आई भगवतीची किंवा तुमच्या कुलदेवीची मूर्ती आहे तर अशा मूर्तीच्या ठिकाणी तुम्ही या सगळ्या वस्तू एका वाटीमध्ये किंवा एका प्लेटमध्ये ठेवून द्यायच्यात. आणि रेग्युलर नऊ दिवस आपल्याला म्हणजे आपलं पूजन झाल्यानंतर जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नऊ दिवस पण नवार्णव मंत्राची माळ दररोज करून घ्यायची आणि शक्य नसेल तर निदान हळद कुंकू टाकून तुम्ही या सगळ्या म्हणजे जेव्हा तुमची रेग्युलरची पूजा होते त्यावेळेस तुम्ही त्याच्यावरती सुद्धा हळद कुंकू टाकून त्याचं पण पूजन करून घ्यायचंय, धूपधीप दाखवायचंय. कारण लवंग इलायची या सगळ्या गोष्टी आपल्याला म्हणजे आईच्या आवडत्या गोष्टी आहेत, आई भगवतीच्या आवडत्या गोष्टी आहेत. लक्ष्मी प्राप्तीच्या सेवेमध्ये लवंग इलायची आपण आवर्जून वापरत असतो, कारण जेवढ्या गोष्टी आपण आईच्या आवडत्या आईला समर्पित करतो तर तेवढ्या प्रमाणात आई भगवतीचा आपल्या घरात वास असतो, आई लक्ष्मीचा आपल्या घरात वास असतो. त्यामुळं ह्याच गोष्टी आपल्याला घ्यायच्यात. आणि या नऊ दिवसानंतर मग जेव्हा ज्या दिवशी आपले घट उचलले जातात. दिवशी कुणाकडे नववी नवमीच्या दिवशी घट उचलले जातात तर कुणाकडे दसऱ्याच्या दिवशी घट उचलले जातात. तर ज्या दिवशी आपल्याकडे घट उचलले जातात त्या दिवशी त्या गोष्टीसुद्धा उचलून घ्यायच्यात. तर त्यातली इलायची जी आहे ती आपण शिऱ्यामध्ये टाकून खाऊ शकतो आणि लवंग आणि सुपारी आहे तर ह्या गोष्टी तुम्ही अशाच खाल्ल्या तरी चालतात, कारण तिखट कशाच्या म्हणजे आपण जर भाजीमध्ये लवंग टाकायचा विचार करत असाल तर कुठल्याही तिखट पदार्थांमध्ये आपल्याला लवंगचा वापर करायचा नाही. सुपारी तुम्ही अशीच खाऊ शकता, लवंगसुद्धा तुम्ही अशीच पानासोबत विड्याचं पान बनवून खाऊ शकता. फक्त इलायचीचा वापर तुम्ही स्वयंपाकात करू शकता की जेणेकरून तुमच्या जो गोडाचा नैवेद्य आहे त्या गोडाच्या कुठल्याही नैवेद्यामध्ये म्हणजे गोडाचा जो पदार्थ करतो त्या गोडाच्या पदार्थामध्ये तुम्ही इलायची वापरू शकता. आणि जर तुम्हाला असं मनात शंका आली की आपण फक्त इलायची वापरतो, लवंग आणि सुपारी वापरत नाही, जर तुम्हाला म्हणजे खायचं नको वाटत असेल कारण इलायची खाण्यात जाते, लवंग आणि सुपारी खाण्यात जात नाही, तर अशा वेळेस ती एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून तुम्ही देवघरामध्ये वर्षभर ठेवून त्याचं पूजन करू शकता. आणि तुम्हाला म्हणजे ग असं वाटत असेल की देवघरामध्ये नको ही पोटली ठेवायला, कारण आपण दिवाळीच्या वेळेस किंवा म्हणजे जेव्हा जेव्हा आपण लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करतो त्या वेगवेगळ्या पोटल्या करत असतो, तर त्या किती पोटल्या जमा करायच्या असं जर मनात शंका आली तर तुम्ही घटासोबत त्या गोष्टींचं म्हणजे वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करू शकता किंवा तुम्ही जमिनीमध्ये गाडून टाकू शकता. तर ह्या पद्धतीने आपल्याला त्याचं विसर्जन करता आलं तर विसर्जन करा. जर तुम्हाला खाणं शक्य असेल तर खा. आता तो शेवटी तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, तुम्हाला ज्या पद्धतीने तुम्हाला म्हणजे खाण्यात वापरायचं तर खाऊ शकता, विसर्जन करायचं तर विसर्जन करू शकता किंवा तुम्ही देवघरामध्ये पुढच्या रात्रापर्यंत त्याचं पूजन सुद्धा करू शकता. शेवटी तुमची इच्छा. तर ही जर सेवा केली तर निश्चितच तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होते किंवा तुम्हाला अर्थार्जनाचे मार्ग सापडतील, प्राप्त लक्ष्मी ही घरात स्थिर राहील. आणि आवर्जून ही पहिल्याच दिवशी सेवा करायची, त्याच्यामुळं सगळ्यात म्हणजे तुम्ही मोठ्या प्रमाणात हा व्हिडिओ शेअर करा, कारण ज्यांच्यापर्यंत गरजू व्यक्तीपर्यंत जर गेला ना तर निश्चित त्या सेवेने त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळं म्हणजे जेवढं तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही ऐकून तर ही सेवा कराच, परंतु शक्य झालं तर तुम्ही शेअरसुद्धा निश्चित करा. दिलेली माहिती साधी सोपीच आहे, पण मला ती तुमच्याशी शेअर करायची होती. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा मी आई भगवती चरणी रुजू करते, महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.